आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, भावना आता विचार करत असते. ती आता डोक्याला टिकली लावताना तिला सिद्धूचेच विचार आठवत असतात. म्हणजे आता सिद्धूला आपण एकदा जाऊन भेटायला हवं का, काय करावं, हे असे अनेक विचार ना तिच्या डोक्यामध्ये येत असतात. आपण आता ते ठरवते की सिद्धूला तर भेटायला हवं, कारण सिद्धूला आपण त्या दिवशी नीट भेटलो नाहीये, म्हणूनच ती आता लक्ष ठेवायला हवं ना. म्हणजेच आता तिला असं वाटत असतं की आपण जर घरात नसू तर आनंदीवर कोण लक्ष ठेवणार, आणि याचसाठी ती आता ठरवते की आनंदीला ना आपण थोडे दिवस म्हणजे थोडा वेळ का होईना आईकडे ठेवूया, म्हणजे संध्याकाळी मी तिला रिटर्न घेऊन येईन, असाच विचार ना आता मात्र तिच्या मनात सुरू असतो. आणि म्हणूनच ती आनंदीला समजावते. तर आनंदी सांगत असते की आई तू पण चल ना, पण आनंदीला आता भावना समजावते आणि भावना म्हणत असते की बाळा बघ, मला ना जरा काम आहे, त्यासाठी मला बाहेर जायचं आहे, मी संध्याकाळी तुला घ्यायला नक्कीच येईन. आता भावना आणि त्यासोबत आनंदी या दोघीही जणी निघालेल्या असतात आणि त्याच वेळेला आता त्या दोघीही जणी जात असताना मुद्दामूनच ना निलांबरी त्यांना थांबवते आणि निलांबरी आता विचारू लागते की काय गं, कुठे निघालात तुम्ही? त्यावर आता आनंदी सांगत असते की मी ना माझ्या आजीकडे चालली आहे आणि भावना तू माझ्या आईला ना थोडं काम आहे. अगं पण कसल्या कामाला चाललीस ते तरी सांग, असं देखील मुद्दामून खोदून खोदून विचारायचं काम इथे मात्र निलांबरीचं सुरू असतं. निलांबरीला माहिती असतं, कुठेतरी डाऊट येत असतो निलांबरीला, म्हणून ते हे सगळं खोदून विचारायचं काम करत असते. आनंदीच आता म्हणते की माझी आई ना बाबांना भेटायला चालली. ही गोष्ट आता निलांबरीला ऐकायलाच भेटते. त्याबरोबर आता निलांबरी म्हणते खरंच का गं, तू सिद्धूला भेटायला चाललीस? ठीक आहे ठीक आहे, जा भेटायला, तसंही तुला सिद्धूची आठवण येत असेल, पण याबद्दल ना घरात कोणाला बोलू नकोस हा, नाहीतर घरात ना तुझ्यावर सगळीजण चिडचिड करतील. हे असं काहीसं खोटं खोटंच ती आता भावनासमोर वागत असते. भावनाही म्हणते की thank you हा वहिनी, तुम्ही मला इतकं सावरून घेता यासाठी. संतोष आणि आता सगळेजण इथे बसलेली असतातच आणि तेवढ्यातच ना तिथे आता जयंत आलेला असतो. जयंत आल्यानंतर तो म्हणतो की मलाही नाश्ता मिळेल का? त्यावर आता हो का नाही मिळणार, थांबा तुमच्यासाठी चहा आणते. नाही नाही खरं हो, तुम्ही कॉफी घेता ना, विसरलेच बघा, असं वीणा बोलते. त्याच वेळेला आता समोरच ना जानूचा लागलेला फोटो तो पाहतो. जानूचा फोटो पाहूनच ना त्याला आता खूपच कसं तरी वाटतं आणि तो आता म्हणत असतो की एकदा कसं ना सोडून गेलेली माणसं आपल्याला पुन्हा भेटत नाहीत, काय करावं? तर इकडे मात्र श्रीनिवासांना सुद्धा माहिती असतं, कारण श्रीनिवासांच्या बाबतीत सुद्धा तेच झालेलं असतं ना. सध्या घरात वातावरण भावना नसल्यामुळे आणि त्याचसोबत सिद्धूचं जे काही झालेलं असतं त्यामुळे घरात वातावरण खूप जास्त वाईट असतं. आता सिद्धूला अटक झाली आहे याबद्दल तर काहीच कल्पना इकडे असणाऱ्या जयंतला नसते. मग काय, या संतोषचं नेहमीप्रमाणे त्याचं कान भरणं सुरूच असतं. त्याला तो म्हणत असतो की जरा एक मिनिट हा जयंत, आणि जयंतला आता तो सांगू लागतो की काय ना सध्या जरा जपून राहा, काय दळवीच्या जावयांचे दिवस सध्या खराब चाललेले आहेत. म्हणजे संतोष दादा तुम्ही असं का म्हणताय? अरे मी याचसाठी बोलतोय कारण सध्या बघ ना, तुला मी सांगतो, आमच्या बँकेची त्या केसमधना सुटका झाली, श्रीकांत सरांच्या केसमधना. पण तुला माहिती आहे का या केसमध्ये अडकलेलं कोण आहे? तर सिद्धू अडकलेला आहे. सिद्धू जेलमध्ये अडकलाय ही गोष्ट जेव्हा जयंतला समजते तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसतो. आणि त्याच वेळेला आता जानूबद्दलही तो सांगू लागतो की जानू कदाचित जिवंतही असू शकते, असा हा संतोष उगाचच कान भरून सांगू लागतो. कारण त्या संतोषला माहिती आहे ना की पैसे ह्याच्याकडनं भेटतील, मग ह्याला जरा येडं केलं तर नक्कीच हा आपल्याला पैसे देऊ शकतो, म्हणून तो खोटं बोलत असतो. दुसरीकडे अधिराज आता संपतरावांना बोलत असतो की आपल्याला बाहेर पडणं खूप जास्त मुश्किल होऊन बसलेलं आहे, म्हणजेच बाहेर लोक काय बोलतील, पार्टी ऑफिसला जायचं सुद्धा टेन्शन आलंय, तिथे सगळीजणं मीडियावाले असतील, त्यांना उत्तरं काय द्यावी हे कळत नाहीये. बिदार साहेबांना सुद्धा काय करावं काय बोलावं हे कळत नाहीये मला, कारण या भावनाने इतका मोठा घोळ घालून ठेवलाय असं देखील आता इकडे मात्र ते बोलत असतात. आणि जेव्हा हे सगळं ते बोलत असतात ना तेव्हा मात्र आता अधिराज म्हणत असतो की काही झालं ना तरी या मुलीला म्हणजेच भावनाला त्या सिद्धूला भेटू द्यायचं नाही, त्यांचं आता हे ठरलेलं असतं. दुसरीकडे आता बाहेर लक्ष्मी एकटीच अंगणामध्ये झाडू मारत असते आणि त्यावेळेला तिला जयंतचे विचार आठवत असतात. जयंतबद्दल ती आता खूप जास्त विचार करत असते आणि तेवढ्यातच ना तिथे आता भावना आणि आनंदी आलेली असते. आनंदी पटकन जाते आणि आतमध्ये जाऊन सगळ्यांना भेटायचं ठरवते. त्याच वेळेला आता भावना आईला सांगत असते की मी संध्याकाळी पुन्हा आनंदीना घ्यायला येईन, ते काय ना मला जरा सिद्धूला भेटायला जायचंय, कारण मला असं वाटतं की त्या दिवशी जे काही प्रकरण झालं तेव्हा त्यांना माझ्याशी खूप काही बोलायचं होतं, पण मला तेव्हा बोलता आलं नाही आणि त्यांना जे काही वाटतं ते त्यांना बोलायला हवं, त्यांचं मन मोकळे झालं तर त्यांनाही बरं वाटेल. आणि आता लक्ष्मीसुद्धा सांगते की हो अगं तुझं बरोबर आहे, त्याला जाऊन भेटायलाच हवं, नाही तर त्याला असं वाटत असेल की त्याच्याबद्दल आपण मनामध्ये खूप मोठा गैरसमज करून घेतलाय म्हणून. आपल्याला माहिती आहे बिचाऱ्या मुलाची अवस्था काय होती, त्यालाही ऐन वेळेला कळलं, पण तरीसुद्धा त्याने येऊन सांगितलंच की खरंच आपण त्या मुलाला खरं तर मानायला हवं. आता इथे आनंदी ही भावनाला म्हणत असते की आई इथे ये ना, ह्या झोपाळ्यावर बघ ना किती छान वाटतं, मला ना ह्या झोपाळ्यावर बसायला आवडतं, आपल्या ना त्या बोर्डिंग स्कूलमध्ये ना हा असा झोपाळा नाही आहे, मग मला ना तिथे खूप जास्त आठवण येते आणि असं खेळताही येत नाही, असं देखील आता ती बोलत असते. आणि जेव्हा हे सगळं काही ती बोलते ना तेवढ्यातच लक्ष्मी डब्बा वगैरे घेऊन आलेली असते, कारण सिद्धूला आपल्या हातचं आवडतं हे लक्ष्मीला माहिती असतं आणि त्यासाठी ती डबा देऊन लक्ष्मीला देते. दुसरीकडे आता विश्वा गावावरनं आलेला असतो आणि विश्वा कसा झाला प्रवास, कसं झालं लग्न याबद्दल आता ती विचारत असते. त्यावर विश्वाही तिला खोटंच खोटं सांगत असतो की लग्न खूपच छान झालं, सगळं काही मस्त आहे, मजेत आहे, असं देखील तो आता बोलत असतो.
जेव्हा आता हे सगळं काही तो बोलतो तेव्हा मात्र आता बाहेर उभं राहून जानू ऐकत असते. जानू जेव्हा ऐकते तेव्हा मात्र जानूला खूपच वाईट वाटत असतं की खरंच ना, का विश्वा खोटं बोलतोय, का असं करतोय, जे काही खरं आहे ते का सांगत नाही, आणि मुळात ना सईलासुद्धा का कळत नाही की तो खोटं बोलतोय, तिने पण ओळखायला हवं ना आपल्या नवऱ्याला, असं का करते तो. आणि मुद्दामूनच हा विश्वाससुद्धा बघा ना कसा खोटं बोलतोय, असा आता जानू विचार करत असते. जर ह्यांचा संसार सुरळीत व्हायला हवा तर ह्याने सगळं काही खरं खरं आपल्या बायकोला सांगायला हवं, पण हा अशा गोष्टी करतोय ना की ज्याच्यामुळे ह्यांच्या नात्यात पूर्ण परिणाम होऊ शकतो. मला माहिती आहे हा अजूनही माझ्यावर प्रेम करतो, पण हे कसं चालणार आहे. बिचारी सई अगदी जीव तोडून त्याच्यावर प्रेम करत आहे, पण त्याला या सगळ्याबद्दल का काहीच वाटत नाही आहे, असं का करतोय हा, असे अनेक विचार ना आता मात्र जानूच्या मनात येत असतात. जानू ठरवत असते की या सगळ्याबद्दल ना विश्वाशी बोलायला हवं, तेव्हा जाऊन विश्वाला थोडं का होईना बरं वाटेल, कारण जर आपण असं शांत बसलो तर विश्वा या सगळ्याचा चुकीचा अर्थ काढून घेतोय आणि त्याचबरोबर तो लक्षही देत नाही या सगळ्यामध्ये. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं पोलीस स्टेशनला भावना सिद्धूला भेटायला आलेली असते. मुद्दामूनच ना आता भावनाला उलटसुलट प्रश्न विचारले जातात. म्हणजेच काय, तर भावनाला आता सांगितलं जातं की तुम्ही आला आहात सिद्धिराज गाडेपाटील यांना भेटायला, तुम्ही कोण, तर भावना सिद्धिराज गाडेपाटील असं भावना ओळख करून सांगते. मग तुमचे काही डॉक्युमेंट्स असतील तर दाखवा. तर आता भावनाकडे डॉक्युमेंट्स हे नसतात, तिच्या मोबाईल्समध्ये असतात, म्हणून ती म्हणत असते की मोबाईलमध्ये आहेत तर ते दाखवू का? नाही नाही, मोबाईलमध्ये चालणार नाही, तुम्हाला पूर्णपणे कॉपी द्यावी लागेल. आणि मग मी प्रिंटिंगसाठी बाहेर जाते, इथला प्रिंटरवाला नाही आहे ना. मग तिला म्हणतात की बाहेर कुठे प्रिंटर नाही आहे, तुम्ही इथेच बसून राहा, प्रिंटरवाला येईल तेव्हा प्रिंट करा आणि मला दाखवा. तोपर्यंत बाकी लोक येत असतात. कितीतरी वेळ भावना बिचारी बसून असते, तिला ना आता अक्षरशः वैताग येत असतो. त्यानंतर ती एका पॉईंटला उठते, कारण तिला ना आता दिसत असते की सगळीजणं जात आहेत पण आपल्याला का देत नाही आहेत कोणी जायला, हा विचार ना भावना करत असते. आणि त्याच वेळेला आता विचार करत असताना भावनाला लक्षात येतं की नाही, काही झालं तरी आपल्याला आता यांना बोलायला हवं, म्हणूनच ती जाते आणि म्हणत असते की मी एक काम करते, बाहेर जाऊन प्रिंट काढते. त्याच वेळेला मोबाईलमधला तो फोटो ती दाखवायला सांगतात तिला पोलीस, म्हणून ती मोबाईलमधला फोटो आधार कार्ड पॅन कार्ड असं दाखवते. त्यानंतर तिला म्हणतात की ठीक आहे, आता तुम्हाला मी माफ करतो, आतमध्ये सोडतो, पण नेक्स्ट टाईमपासून तुम्हाला ह्या सगळ्याची व्यवस्थितपणे कॉपी आणावी लागेल आणि मला द्यावी लागेल, तेव्हाच तुम्हाला पुढचं काय ते काम करता येईल. आता मी तुम्हाला हा फॉर्म देतोय, हा फॉर्म तेवढा सबमिट करा आणि मग पुढचं काम आपण करूया, असं देखील आता सांगितलं जातं. मग काय, आता फॉर्म दिला जातो आणि तो फॉर्म पूर्णपणे फिलअप आता भावनाला करायचा असतो. जेव्हा भावनाला फॉर्म फिलअप करायला देतात ना तेव्हा भावनाला एकाही शब्दाने सांगत नाही की तो फॉर्म जो आहे तो ब्लॅक पेनने भरायचा आहे, पण भावना नेहमीप्रमाणे बॉल पेनने तो फॉर्म भरू लागते. आणि जेव्हा भावना हा फॉर्म भरते ना तेव्हा मात्र फॉर्म भरून झाल्यानंतर तो जेव्हा जे पोलीस आहेत ते चेक करतात ना तेव्हा ते म्हणतात की ब्लॅक पेनने फॉर्म भरायचा होता, इतकंही तुम्हाला कळत नाही का? तर भावनाही चिडते, ती त्यांना म्हणते की मला काही माहिती आहे का हे ब्लॅक पेनने फॉर्म भरायचा होता, तसं होतं तर तुम्ही मला आधी सांगायचं होतं ना, मी भरला असता ब्लॅक पेनने, असं ती सरळ म्हणते. मग तुमच्याकडचं ब्लॅक पेन मला द्या, मी फॉर्म भरते, असं देखील ती म्हणते आणि ब्लॅक पेन त्यांच्याकडनं घेते.
मग आता ती ब्लॅक पेनने फॉर्म भरते, फॉर्म देते. मग आता तुमचं गॅजेट दाखवा, सगळं दाखवा, हे सगळं काही ते पोलीस मागत असतात. बापरे, त्यांना ना पाठवायचं नसतं, त्यासाठी त्यांची सगळी ना मुद्दामून चालबाजी सुरू असते, कारण त्यांना ना संपतरावने प्रेशराईज केलेलं असतं बहुधा, म्हणून त्यांचं हे सगळं सुरू असतं. उलटसुलट प्रश्न विचारतात हे ते. मग आता एका पॉईंटला भावनाही चिडते, कारण का ती मगासपासून बघत होती बाकीच्या लोकांचे फक्त आणि फक्त डॉक्युमेंट्स बघत होते, पण हे जर सगळं काही विचारतायत ना त्यामुळे तिला राग येतो. गॅजेट आलं तरच पुढच्या वेळेला तुम्हाला भेटता येईल असं सरळ सांगितलेलं असतं. मग काय बिचारी भावना तिकडनं निघून जाते. दुसरीकडे आता आजी अजूनही तशाच अवस्थेत असते. तर जयंत त्याच रूममध्ये असतो. जयंत विचार करत असतो की खरंच का, खरंच माझी बायको जी आहे ती जिवंत असेल का, जानू मला हवी आहे काही झालं तरीसुद्धा. आणि तो खूप जास्त पॅनिक होत असतो. त्याच वेळेला टेबलवर ठेवलेला क्लिपही त्याला सापडतो. तो क्लिप तो हातात घेतो आणि त्याच वेळेला तो विचार करतो की खरंच हा क्लिप जानूचा आहे का, म्हणजे माझी जानू जिवंत आहे. अगदी पॅनिक होऊन तो बोलत असतो. आणि त्याच वेळेला आता जेव्हा तो पॅनिक होऊन इतकं सगळं बोलत असतो ना, तेव्हा आता त्याला स्वतःचंही भान नसतं की तो काय करतोय, कसा वागतोय, काही त्याचं त्याला कळत नसतो. अगदी वेड्यागत करत असतो तो. आणि त्याच वेळेला तो आता तो क्लिप हातात घेऊन ना खूप जास्त रडू लागतो. आणि जेव्हा तो असा वेड्यासारखा रडतो तेव्हा मात्र आता त्याचं त्याला शुद्ध नसते की तो काय करतोय. अगदीच वेड लागल्याप्रमाणे तो करत असतो. पण त्याच वेळेला ना आता तो जोरात ओरडतो, तेवढा तिथे ना आता वीणा आलेली असते. वीणा म्हणत असते काय झालं जयंतराव? तो जयंत असा करत असतो म्हणून वीणा ना आपल्या हातातलं पाणी त्याच्या अंगावर शिंपडते. त्याच वेळेला तो अजूनच पॅनिक होतो. त्यावर वीणा म्हणते की मला वाटलं की तुम्हाला त्रास होतोय म्हणूनच मी असं पाणी थोडं शिंपडलं, वाटतंय का ठीक आता? आणि त्याच वेळेला आता लक्ष्मी म्हणत असते की काय झाले, तुम्ही इतका त्रास का करून घेताय स्वतःला, प्लीज हां तुम्ही एवढा त्रास करून घेऊ नका स्वतःला, ह्या सगळ्यामुळे तुमच्या शरीरावर किती परिणाम होत आहेत, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का हो जयंतराव, असं करू नका हो जयंतराव, असं देखील आता ती म्हणत असते. त्याच वेळेला मात्र आता पाणी शिंपडल्यामुळे लक्ष्मीला टेन्शन आलेलं असतं. लक्ष्मी विचार करते की आता जयंतराव काय बोलतील काय नाही, पण आता जयंत ना वेड्यागत रडत असतो. तो म्हणत असतो की माझ्या बाबतीत ना खरंच खूप वाईट झाले, माझ्या बाबतीत असं व्हायला नको, तर माझी जानू मला हवी आहे, असं काही तो एकदम बेवफा झाल्यासारखं रडत असतो. आणि त्याच वेळेला आता लक्ष्मी त्याला सावरत असते आणि म्हणत असते की तुम्ही असं कसं म्हणताय हो, आता जावई बापू आपली जानू आता या जगात नाही आहे तर ती कशी परत येणार आहे, थोडं रिलॅक्स व्हा, थोडं शांत व्हा, असं नका बोलू, असं पॅनिक होऊ नका, असं देखील ती आता रडून रडून थांबवत प्रयत्न करत असते. पण खूपच जास्त आता या जयंतला रडू येत असतो, तो पॅनिक झालेला असतो. तर संतोष मात्र बघतो आणि म्हणतो की खरंच ना हा माणूस ना खरं अर्ध्या डोक्याचा आहे, म्हणजे आता ह्याचा कसा फायदा करून घ्यायचा ना हे संतोषला बरोबर माहिती असतं. दुसरीकडे आजी जी आहे ती कपडातले कपडे वगैरे व्यवस्थित लावत असते आणि तेवढ्यातच संपतराव तिथे येतात. आता संपतराव तिथे येऊन बोलत असतात की आता तुला असं वाटेल की मी तुला कोणत्या गोष्टी सांगत नाही आहे, म्हणूनच तुला एक गोष्ट सांगायला आलो आहे की भावना जी आहे ती सिद्धूला भेटायला गेलेली आहे. आणि ही जेव्हा गोष्ट आता इथे कळते तेव्हा मात्र आता ही गोष्ट जेव्हा कळलेली असते तेव्हा ती म्हणते की आता काय करणार आहे आपण, जाऊ दे भेटायला, आपण थोडी अडवू शकतोय, आपण काही झालं ना तरी तिला भेटू द्यायचं नाही हे सुद्धा नक्की असू दे, कारण आहे ना आपण तिकडे जाऊन काहीच नाही करू शकत गाई, तुला कळतंय का? मी एक आमदार आहे, मी माझ्या परीने प्रयत्न करतोय. तू आमदार असेल ना तुझ्या घरचा, इथं माझ्याकडे नाही चालणार. बाहेर तू आमदारकी दाखव, माझ्यासमोर दाखवू नको. माझ्यासमोर तू फक्त माझा पोरगा आहेस. आपण बघूया काय ते पोलिसांशी बोलून त्यांना सांगूया, प्रेशराईज करूया, त्या मुलीला काही झालं तरीसुद्धा त्याला भेटू द्यायचं नाही सिद्धूला ते, कारण ती मुलगी ना भेटली ना की पुन्हा सिद्धू त्याच वाटेला जाणार आणि मला आता आपल्या सिद्धूला हातातनं घालवायचं नाही आहे, असं देखील आता काहीच आजीचं बोलणं सुरू असतं. आणि आता आजी ठरवते की लवकरात लवकर जाऊन पोलिसांना चार पैसे चारले की पोलीस काही भेटू देत नसतात, म्हणूनच आपण पोलिसांना जाऊन भेटूया असं त्यांचं ठरलेलं असतं. आणि त्यामुळेच आता ते लगेचच जायला निघतात. दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं, इकडे मात्र आनंदी छान खेळत असते आणि आनंदीसोबत आता तिचा भाऊ वरदसुद्धा खेळत असतो. वरद आणि आनंदी लपाछपी खेळत असतात आणि त्याच वेळेला ना आता इथे आनंदी वरदला शोधत असते. वरद लपलेला असतो आणि वरद कुठे लपला आहे ना हे आनंदीला माहिती असतं. मुद्दामून ना आनंदी चुकीच्या वाटेला जात असते, म्हणजे ती मुद्दामून मजा घेत असते खेळाची आणि त्यामुळे ती इकडे तिकडे फिरत असते आणि या सगळ्या गोष्टी ना आता माहिती असतात. तर त्याच वेळेला आता तो मुद्दामून गाडीच्या मागे लपतो आणि आवाज करू लागतो, पण जानू आता बरोबर परफेक्ट जाऊन त्याला ओळखते आणि त्याच वेळेला आता ती म्हणत असते की मी तुला पकडलं पकडलं, झालास आऊट. मग आता लगेच त्याला पकडलं, तो म्हणतो की तू चिटिंग केलीस, म्हणजे तू मला सांगितलं होतंस की तू त्या साईडला जातेस आणि लगेच इथे आलीस, असं कसं रे दादा चिटिंग, मी पकडलंय ना तुला. आता तेवढ्यातच ना तिथे आता वीणा आलेली असते आणि लक्ष्मीसुद्धा. वीणा आणि लक्ष्मी दोघी जणी जेव्हा येतात ना तेव्हा मात्र आता ही वीणा बोलत असते की चला चला मुलांनो इथे या, आपण आहे ना आता सगळीजणं चौघंजणं मिळून खेळूया, म्हणजे आई आपल्यासोबत खेळणार आहेत हा, चला. मग आता मुलंही खूप जास्त खुश होतात. मग वीणा म्हणते की चला आपण आंधळी कोशिंबीर खेळूया. मग आता पहिला जो डाव असतो तो मात्र आता त्या वरदचा असतो. वरदचे डोळे बंद केले जातात आणि सगळेजण मस्तपैकी आंधळी कोशिंबीर खेळत असतात. म्हणजे काय तर आता वरदचे डोळे बंद केले जाणार आणि त्यानंतर आता मात्र या सगळ्यांना त्याला पकडायचं आहे. जो कोण पहिला आउट होईल तो आउट होईल, असं त्यांचा गेम ठरलेला असतो आणि त्या पद्धतीने ते लोकं गेम खेळत असतात. आणि ह्या गेममध्ये खूप छान असं बॅकग्राऊंडला लक्ष्मी निवासचं टायटल सॉन्ग लागलेलं आहे आणि त्यामुळे आता हे चौघं काही होईना हॅप्पी असतात, कारण आता घरात त्यांच्या वातावरण जरी असं असलं तरीसुद्धा ह्या घटनांमुळे वातावरण थोडंफार चेंज झालेलं असतं. मुलांमध्ये राहून दोघीही जणी म्हणजे वीणा आणि लक्ष्मी या दोघी जणी थोडा वेळ का होईना दुःख थोडंसं विसरलेले असतात, म्हणून त्यांना थोडं रिलॅक्स वाटत असतं. पण आज जयंतच्या बाबतीत जे काही होत असतं ना त्यामुळे लक्ष्मी थोडी पॅनिक झालेली असते. म्हणजे लक्ष्मीला असं वाटत असतं की खरंच ना किती त्रास होतोय ना जयंतरावांना, अजूनही ते जानूच्या त्या दुःखातनं बाहेर आलेले नाही आहेत. इकडे आता अंगठी वगैरे घ्यायची असते साखरपुड्याची आणि त्यासाठी विश्वा त्यासोबत सई जी आहे आणि विश्वाचीही बाहेर जाणार असतात आणि त्यासाठी ते खूप छान पॅकिंग वगैरे झाली असते आणि मोबाईल नेमकं आता विसरलेली असते ती म्हणजे इथे असणारी सई. मग सई मोबाईल आणायला म्हणून आतमध्ये जात असते आणि मग विश्वा तिथे एकटाच असतो. मग आता जानू ठरवते की विश्वा इथे एकटा आहे तोपर्यंत ज्या काही गोष्टी आहेत ना त्या बोलून टाकायला हव्यात, हीच ती संधी आहे, मी विश्वासोबत सगळं बोलते. आणि म्हणूनच ना आता ती विश्वासोबत बोलायला सुरुवात करते. खरं तर विश्वासोबत जेव्हा ती बोलत असते तेव्हा विश्वा तिथेच उभा असतो. तर जानू मात्र आता सुरू होते. जानू म्हणत असते की मी इतके दिवस तुझ्या घरात राहते तनू म्हणून, पण मी तनू नाही आहे विश्वा, मी तुझी जानू आहे. पण आता मला असं वाटतं ना की तू ह्या सगळ्यातनं बाहेर पड आणि तू तुझ्या संसाराला लाग, तू ह्या सगळ्या गोष्टींमध्ये अडकून राहू नकोस. मान्य आहे तू माझ्यावर प्रेम करत होतास, पण आता सई तुझ्यावर इतका विश्वास ठेवते तर तिला फसवू नकोस. तुला एक गोष्ट कळते का? खरंच ना सई किती मनापासून प्रेम करते आणि आजही तू खोटं बोललाय तिच्यासोबत, मला नाही आवडले, तू या सगळ्यातून बाहेर पड, असं देखील आता जानू बोलत असते. पण खरं तर इथे खूप मोठा प्रॉब्लेम झालेला असतो. जानू जे काही बोलत असते ना तो विश्वा तिथे उभा राहिलेला असतो, पण तो काही ऐकत नसतो, कारण त्याच्या कानामध्ये एअरफोन्स असतात म्हणून त्याला काही ऐकायलाच येत नसतं. <laughs> खरंच ना कशी सिरियल फिरवली गेलेली आहे ना, म्हणजे ती त्याला बोलत असते पण त्याला ते ऐकू येत नाही. तर दुसरीकडे मात्र आता भावना जी आहे ती विचार करत असते, मी म्हणजे कसं नाही लोकं मला आतमध्ये सोडत नव्हते, मला सिद्धूसोबत बोलायला द्यायचं नव्हतं आणि त्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू होते आणि हे सगळं प्रेशराईज त्यांना नक्कीच कोणी ना कोणी करत असणार. आता त्याच पोलीस स्टेशनला यायला इकडे मात्र आजी आणि त्याचसोबत संपतराव आलेले असतात आणि आता त्यांना आधी सिद्धूला भेटायचं असतं आणि आता ह्यांना भेटण्यासाठी काही डॉक्युमेंट्स वगैरे द्यायला लागणार नाही, हां, फक्त ते भावनासाठीच असतात त्यांचे रूल्स अँड रेग्युलेशन. दुसरीकडे आता ह्या संतोषचं मात्र भरपूर भयानक असं कारनामे सुरू असतात. तो आता जानूचं काही भेटते का सामान म्हणजे कानातले वगैरे हे सगळं शोधत असतो. त्यातच ना त्याला जानूचा आवडीचा एक इयरिंग्स सापडतो आणि ते इयरिंग्स बघून तो ठरवतो की आता ना हे इयरिंग्स जयंतच्या आसपास कुठेतरी ठेवायला हवं, म्हणजे थोडा ना तो थोडा हायपर होईल, पुन्हा आपल्या मनासारखं होईल. आणि ह्या सगळ्या गोष्टी तो पैशांसाठी करत असतो. म्हणजे एखाद्याच्या भावनांशी खेळणं हे किती चुकीचं आहे ना पैशांसाठी खरंच. आणि त्याच वेळेला आता तो जे कानातले आहे जानूचे ते घेतो आणि ते जानूचे कानातले ते कुठेतरी लपवायचं ठरवत असतो. तेवढ्यातच ना तिथे वीणा येते आणि वीणा विचारते, काय हो तुमचं काय चाललंय इथे? त्याबरोबर तो कानातलं लपवतो, काही नाही मी जस्ट आजीला बघायला आलो होतो, का काय झालंय तुझं, असं तो तिलाच विचारून भंडावून सोडतो. आणि त्यानंतर मात्र आता ते कानातलं ना त्याला लपवायचं असतं आणि तो विचार करतो पण हे लपवायचं कुठे, कारण जयंत तर आला होता पण जयंत सध्या तरी इथे नव्हता, मग जयंत कुठे गेला असेल या शोधात असतो, कारण त्याच्या हातात ते इयरिंग असतं आणि ते जयंतपर्यंत त्याला पोचवायचं असतं. का तर त्याला हेच दाखवायचं असतं की जानू आसपासच तुझ्या आहे आणि जानूचे तुला भास होत असतील तर ते बरोबर आहेत असं त्याला काहीसं जाणवायचं असतं. तर दुसरीकडे विश्वा जो आहे तो कानातले इयरफोन्स काढतो आणि तो मात्र आता आतमध्ये जायला निघतो. हे सुद्धा जानूला माहीत नसतं. जानू म्हणत असते की नको रे विश्वा, या सगळ्यामध्ये अडकू, तू बाहेर पड असं तरी मला वाटतं. आणि ज्या वेळेला आता जानूवर तोंड करून बघते तोपर्यंत विश्वा तिकडनं गायब झालेला असतो. मग आता ती म्हणते हे काय, म्हणजे ह्याने ऐकलेलंच नाहीये मी काय बोललोय ते, काय यार खरंच ना. आणि तेवढ्यातच ना विश्वाची आई सुद्धा तिथे येते आणि म्हणत असते मी पटकनच ना जाऊन येते, तोपर्यंत ह्यांना काही हवंय आणि बाबांना सुद्धा काही हवंय त्याकडे जरा लक्ष दे, मी पटकन दोघांच्या अंगठ्या घ्यायच्या आहेत त्या घेऊन येते. असं बोलून आता विश्वाची आईसुद्धा त्या दोघांबरोबर शॉपिंगसाठी निघून जाते. तर हे सगळं काही जेव्हा जानूच्या लक्षात येतं तेव्हा जानू विचार करते, आता पुन्हा कधी संधी मिळेल मला विश्वासोबत असं सगळं बोलण्याची. तर इकडे आता जानूचा तो इयरिंग्स असतो ना, तो मात्र आता तो इयरिंग मुद्दामून तो जयंतच्या गाडीमध्ये ठेवायचं ठरवतो. जयंतची गाडी नेमकी उघडी असते ह्याला इयरिंग्स ठेवण्यासाठी. हा तो म्हणतो एवढी महागडी गाडी घेतली आहे माणसाने आणि चालू ठेवली, कुठे गेलाय कुठे. पण आता बरोबर ना आता एका सीटवर ना तो इयरिंग्स ठेवतो, जेणेकरून पुन्हा एकदा जयंत ते बघेल आणि तो पुन्हा पॅनिक होईल, यासाठी त्याचं हे सगळं सुरू असतं. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. खरं तर बऱ्याच कमेंट्स येतात की तुम्ही खोटे टायटल देता वगैरे. अरे यार, मी खोटे टायटल का देऊ यार, जे दाखवतात तेच असतं. पण मी पुढील भागात नंतर बघते, त्याच्या आधी ना माझं रेकॉर्डिंग पूर्ण झालेलं असतं, म्हणून मला असं वाटतं की निदान पुढील भागातलं जे काही आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचावं, म्हणून मग मी ते आपल्या टायटल्सला किंवा थंबनेलला देत असते. सो सॉरी, माझ्याकडनं चुका होत असतील, तुम्हाला असं वाटत असेल, पण माझं असं म्हणणं असतं की तुमच्यापर्यंत व्हिडिओ लवकर पोहोचायला हवा, यासाठी माझा रेकॉर्ड करून झालेला असतो. फक्त काही कारणामुळे तो थोडा लेट होतो, बस इतकंच. पण तुम्ही असं नका म्हणून मी खोटे टायटल टाकते करून, सॉरी. ओके, मला कमेंटमध्ये सांगा माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, मी कसं सांगते याबद्दल मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.